गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. तर <clears throat> काल जालन्याला गेलतो मित्रांनो, तर भरपूर परेशान झालो आहे पा. तर आता आठ वाजता उठलोय पा, आता फ्रेश ग्रेस झालो आहे थोडं. तर आता आंघोळ गिंघोळ करून मित्रांनो, तर आज येळभरचं पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. ह्या साईडनं आले तर आपले जुने कॅमेरामन. तर या कॅमेरामन, या पा, हाय करा कॅमेरामन. सकाळचं वातावरण, इकडलं आपलं राजाबैल, त्या साईडनं मंदिर आहे मित्रांनो. सकाळी सकाळी धुणं धुणं चालू आहे. बोला कॅमेरामन, या ना इकडे. ही आपल्या गाडी.
एक बोला एक फोटो काढायचा ना मी इथं आलो की.
<laughs> इकडं राहुल भाई मित्रांनो. तर सकाळी पाळी गिळी टाकली इकडं, कांदे लावायचे त्यांना.
काय विलास भाऊ, बरे आहेत का?
बरे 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 बरे.
शेतीचं कष्ट करावं लागतं बाबा, शेतकऱ्याला काय पर्याय.
हो, इकडं भाजीपाला केलाय मित्रांनो त्याने.
कांदे लावून घ्यायचे.
हा, हे कांद्याचं रोप आहे इथं, हे उपटून त्या साईडला लावायचे मित्रांनो. इथं आता वाफा तयार करून कांदे लावणार आहेत ते. इकडे टमाटर आहेत, इकडे बी कांदे आहेत काही, या साईडनं वांगे, समद भाजीपाला पाली घरीच केलंय मित्रांनो भाजीपाला.
असे मित्रांनो गावाकडचं वातावरण. इकडं लसूण आहे. आता कुठं निघाले?
चल जा
हम्म, आता निघालेत बाबा रानामध्ये. अजून कुणीकडे जायचं बाबा?
मारायला जा.
मारड जवारामध्ये जायचं का?
हा तिथं मालकीन घेऊन चालेल गाडी बैल.
हा हा, तिथं का तूर जमा करणार आहे का?
नाही ते काय ते आणायचं वाटतंय
हा, काय आणायचं आता?
काय ते काय माहित मालकीनी नेट बसलं.
आणि म्हशीकडे कोण येतच
मीच घालून द्यायची काढू.
माग? हा हा हा, मालकीन देणार का?
हो
बैल चांगले आहेत ना?
हो. बैल कोणाला चल चलत येत, गरीब बैल आहेत.
हो, गरीब आहेत बैल.
हा द्या ना गाडी लावून.
हम्म, निघालेत बाबा आता रानामध्ये.
राजी अरे उभा राहू द्या, उभा राहू द्या.
ह्या साईडनं विहीर आहे मित्रांनो. तर ब्लॉक बघत राहा मित्रांनो. ऊस तोडणं चालू आहे आपलं. इकडे आलोय रानामध्ये आता. तर गाडी सेंटर आहेत, गाडी गिडी सोडली पाहिजे. तर दुपारचं जेवणासाठी बसलेत. काही त्या त्या झाडाखाली खातेत, काही ह्या साईडनं. मग ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर हे बैलासाठी वैरण घेतलंय मित्रांनो. तर आपलं ऊस तोडणं चालू आहे ना, त्यांच्याकडून आलेत पा. तर मित्रांनो ब्लॉग बघत राहा.
सुपर्णाचं एका डाय पकडायचं रे, बाकी काय भांगुड्याचं शिरा
कोडी
पराठा.
मासे आणलेत मित्रांनो धरून.
अहो, काहीच आहे जीपचं काही.
तर मित्रांनो इकडं दांड फोडणं चालू आहे मित्रांनो. तर हे दांड आडवे होते आधी, तर त्या गव्हाला पाणी द्यायचं मित्रांनो तिकडं. तर ह्या दांडामधून पाणी जाते मित्रांनो. तर हे फोडणं चालू आहे आमचं सध्या. तर साडेतीन वाजले आता, लाईट येईनच मित्रांनो. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो.
तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला मित्रांनो ते कमेंट करून सांगा मित्रांनो. तर आता पाच वाजलेत मित्रांनो, मोटर गिटर चालू करून आलो आहे बा. आता बसलो आहे जरा घरामध्ये मित्रांनो. तर कोणी न चॅनलवर मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून शेतकरी ब्लॉगला सपोर्ट भेटेल मित्रांनो. मग धन्यवाद मित्रांनो.